जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस आज राज्यभरात त्यांच्या निष्ठावंत समर्थकांकडून अतिशय उत्साहात साजरा केला जातो. विविध शहर तालुक्यात या निमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, शिवसैनिक यांच्याकडून वाढदिवसानिमित्त विविध विधायक उपक्रम राबवले जात आहेत. आज पंढरपुरात देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकारी व शिवसैनिकांनी श्री विठ्ठलास साकडे घालत उद्धव ठाकरे यांना निरामय दीर्घायुष्य लाभो व ते पुन्हा मुख्यमंत्री होवोत असे साकडे घातले. तर गोपाळपूर येथील मातोश्री वृद्धाश्रमात निराधार आश्रितांना मिष्टान्न भोजन देण्यात आलं. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे पंढरपूर विभाग जिल्हा प्रमुख संभाजी शिंदे, उपजिल्हा प्रमुख सुधीर अभंगराव, उपजिल्हा प्रमुख जयवंत माने, तालुका प्रमुख बंडू घोडके, शहर प्रमुख रवी मुळे, महिला आघाडी शहर प्रमुख संगीताताई पवार, नागेश रितुंड, उपतालुका प्रमुख महेश इंगोले, भाळवणी विभाग प्रमुख पोपट इंगोले, ग्रामपंचायत सदस्य नाना कुसुंबडे, ज्येष्ठ शिवसैनिक काकासाहेब बुराडे, ज्येष्ठ शिवसैनिक विनायक वनारे, उपशहर प्रमुख प्रणित पवार, युवसेना संघटक पंजाब पवार आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठाकरे यांचा वाढदिवस आहे, काय नवीन संकल्पना असणार आहे, काय सांगू शकता?
आज या ठिकाणी 27 जुलै उद्धवजींचा वाढदिवस साजरा करत असताना विठ्ठलाच्या पददर्शन झालेलं पावननगरीतलं विठ्ठल रुक्मिणी मातेला शिवसेना, युवासेना, महिला आघाडी यांच्या वतीनं साष्टांग दंडवत घालून उद्धवजींना उदंड आयुष्य लाभू दे आणि सर्वसामान्य Maharashtra तल्या वारकरी, टाळकरी, शेतकरी, युवक, महिला यांची सेवा करण्याची पुनश्च एकदा संधी विठ्ठल रुक्मिणी मातेने द्यावा असं विठ्ठल चरणी साकडं घालून आज तुळशीपूजा करून आज उद्धवजींचा वाढदिवस मोठ्या शहर आणि तालुका शिवसेनेच्या वतीनं मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतोय. ह्याचा आनंद आम्हाला आहे, तमाम शिवसैनिकाला असं म्हणलं त्या ठिकाणी वावगं ठरणार नाही. ही संकल्पना एक पण पुनश्च एकदा ह्या Maharashtra त महाविकास आघाडीचं शासन यावं असं विठ्ठलाला साकडं घातलं. त्याचबरोबर उद्धवजींना ज्या मिंदे गटाने जो पाय उतार करण्याची भूमिका आखली त्यांना बा पांडुरंगा या ठिकाणी उद्धवजींना परत एकदा पुनश्च मुख्यमंत्री व्हावं असं विठ्ठल रुक्मिणी चरणी साकडं घालून आज दिवसभरातल्या मग मातोश्री वृद्धाश्रम असेल, या ठिकाणी शहर तालुक्यातल्या प्रत्येक शाखेत जिल्हा परिषदची शाळा असेल, पंचायत समितीची शाळा असेल, त्याचबरोबर हायस्कूल असतील, मराठी शाळा असतील, या ठिकाणी विविध यशवंत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ असेल, अशा सर्वच घटकाशी स्पर्श करत असताना या ठिकाणी मोठ्या थाटामाटात शहर तालुक्यात उद्धवजींचा वाढदिवस साजरा होतोय असं म्हणलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही.
किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गट असतील, यांनी दिवसला आहे की फक्त बॅनर लावून मुख्यमंत्री होत नसतं असं स्टेटमेंट आले, काय वाटतं?
Maharashtra ने हे करून दाखवलंय,
म्हणजे त्याचा परिणाम विधानसभा.
Maharashtra तल्या जनतेने हे करून दाखवलंय. उद्धवजींच्या निस्वार्थपणावर या Maharashtra तली जनता नितांत प्रेम करते आणि हे आपण लोकसभेच्या निमित्तानं पाहिलंच असेल की महाविकास आघाडीचंच खासदार या ठिकाणी निवडून आले आणि विधानसभेवर सुद्धा उद्धवजींच्या असणारं प्रेम, केलेलं कोरोनातलं काम उद्धवजींनी Maharashtra कधीही विसरू शकत नाही आणि म्हणूनच हे घवघवीत यश महाविकास आघाडीच्या निमित्तानं लोकसभेला आपल्याला दिसून आलंय असं या ठिकाणी सांगावंसं वाटतं.